आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. ज्ञानदा tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य व नेत्र तपासणी शिबिर आयोजित. रोहित चक्रवर्ती यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून केला साजरा. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन वाजवा. जिजाऊ संघटनेचे युवा जिल्हा अध्यक्ष रोहित चक्रवर्ती यांचा वाढदिवस एका सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. यामध्ये मोफत आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शेकडो रुग्णांनी मोफत लाभ घेतला असून या उपक्रमामुळे रोहित चक्रवर्ती यांचे विविध क्षेत्रातून अभिनंदन केले जात आहे. Bureau chief Sachin Patil, Jee News Marathi, Palghar.